विद्यार्थ्यांमध्ये झाडे लावा झाडे जगवा हा विचार रुजवण्यासाठी आणि सर्वसामान्यांना पर्यावरणाचं महत्त्व समजावं म्हणून धुळे शहरातील कमलाबाई शाळेच्या वतीनं नुकतंच वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कमलाबाई शाळेतून निघालेल्या या वृक्षदिंडीचा समारोप महाराणा प्रताप स्मारकाजवळ करण्यात आला. झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण करा यांसह विद्यार्थी देत असलेल्या विविध घोषणांमुळे परिसर दणाणून निघाला होता.
नमस्कार, मी सौ कमलताई प्र दलाल प्राथमिक नमस्कार, मी मी सौ कमलताई प्र दलाल प्राथमिक शाळेच्या ज्येष्ठ ज्येष्ठ शिक्षिका सौ सुनीता चव्हाण. आज आम्ही शिक्षण सप्ताहानिमित्त वृक्षारोपण रॅली काढली. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. विविध झाडांची रोपं त्यांनी आणली आहे आणि ती रोपं आम्ही प्रत्येकीला देणार आहोत आणि घरोघरी आपलं एक नावाचं रोप लाव लावावं असं त्यांना आव्हान करणार आहोत. तसंच प्रत्येकीने वाढदिवसानिमित्त रोप झाडा झा एक रोप लावावं, झाड वाढवावं आणि त्या निमित्ताने मुला मुलांना झाडं जगवा झाडं रुजवा ही संकल्पना त्यांची क्लिअर करणार. धन्यवाद. ही शाळेपासून दिंडी काढली. दिंडीमध्ये मुलींनी वेगवेगळी घोषवाक्य लिहून आणली होती आणि आमची दिंडी जिजामाता शाळेपासून तर महाराणा प्रताप शाळेपर्यंत, महाराणा प्रताप स्मारकापर्यंत नेण्यात आली. तिथून ती परत शाळेपर्यंत मुलींनी उत्साहाने सहभागी पालखी धरून सहभाग नोंदवला.
स्त्री शिक्षण संस्थेच्या कमलाबाई कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका अरुणा पानपाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी काढण्यात आली. शिक्षण सप्ताहाच्या निमित्तानं वृक्षदिंडी आयोजित करण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. झाडांचं महत्त्व सांगणाऱ्या या वृक्षदिंडीमधून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. या निमित्तानं सर्वच विद्यार्थ्यांनी किमान आपल्या परिसरात एका झाडाची लागवड करून त्याचं संगोपन करावं असं देखील आवाहन करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका सुनीता चव्हाण, पद्मा बाफना, मंदाकिनी पाटील, तृप्ती मराठे, सोनाली दीक्षित, मंजुषा भावसार यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.